नमस्कार, मी shyam ugale, आपण पाहतात Free Media. British काळामध्ये महाराष्ट्रामध्ये स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणारे दाम्पत्य म्हणून फुले दाम्पत्याचा गौरवाने उल्लेख केला जातो. या दाम्पत्याला स्त्री शिक्षणामध्ये महत्त्वाची मदत करणारं आणखी एक नाव आदराने घेतलं जातं, ते म्हणजे फातिमा शेख. फातिमा शेख यांचा जन्म नऊ जानेवारी अठराशे एकतीस रोजी नगर येथे झाला. फातिमा शेख या शिक्षणशास्त्र महाविद्यालयात शिकत असताना त्यांची गाठ फुले दाम्पत्याशी झाली. त्यानंतर त्या फुले दाम्पत्याशी जोडल्या गेल्या. फुले दाम्पत्यानं महिलांसाठी आणि मुलींसाठी सुरू केलेल्या शाळांमध्ये ते शिकवण्याचं काम करत असत. त्यांनी अठराशे एक्कावन्न मध्ये मुंबईमध्ये सुरू केलेल्या मुलींच्या शाळेतही शिकवण्याचं काम फातिमा शेख यांनी केलं. एवढंच नाही तर त्या शाळा सुरू करण्यातही त्यांचं योगदान होतं. फातिमा शेख या महाराष्ट्रातील प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ, समाजसेविका म्हणून ओळखल्या जातात. या फातिमा शेख यांचा मृत्यू नऊ ऑक्टोबर एकोणावीसशे रोजी झाला असं मानलं जातं. फातिमा शेख यांनी स्त्री शिक्षणामध्ये केलेल्या महत्त्वपूर्ण योगदानाची दखल घेऊन तीन वर्षापूर्वी म्हणजे नऊ जानेवारी दोन हजार बावीस रोजी गुगलने त्यांच्या सन्मानार्थ विशेष डुडल प्रसिद्ध केलं होतं. ही झाली फातिमा शेख यांच्याविषयीची माहिती. ही माहिती वाचून आपल्याला जर कोणी म्हटलं की फातिमा शेख हे पात्र अनऐतिहासिक आहे, काल्पनिक आहे, तर आपला विश्वास बसणार नाही. मात्र आज सोशल मीडियावर म्हणजे सोशल मीडियाच्या एक्स म्हणजे पूर्वीच्या ट्विटर या प्लॅटफॉर्मवर भारत सरकारच्या माहिती आणि जनसंपर्क मंत्रालयाचे सल्लागार प्राध्यापक दिलीप मंडल यांनी फातिमा शेख हे पात्र बनावट आहे आणि ऐतिहासिक आहे, ते पात्र मीच तयार केलं आहे, अशा प्रकारचा कबुली जबाब दिला आहे. प्राध्यापक दिलीप मंडल हे जे एन यूचे भूतपूर्व म्हणजे माजी प्राध्यापक आहेत. याशिवाय ते प्रथितयश पत्रकार आहेत. Outlook, India Today, the Print यासारख्या व मीडिया हाऊसमध्ये त्यांनी मोठ्या पदांवर काम केलं आहे. देशातील संपादकांची सर्वोच्च संस्था असलेल्या एडिटर्स गिल्डमध्येही ते सदस्य आहेत. सध्या ते भारत सरकारचे सल्लागार आहेत. आज म्हणजे नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी फातिमा शेख यांची जयंती असताना त्याच दिवशी एक्स या प्लॅटफॉर्मवरती दिलीप मंडल यांनी एक कबुली जबाब दिला आहे. त्या जबाबामध्ये ते म्हणतात की मला माफ करा, मी फातिमा शेख या पात्राला जन्म दिला आहे. फातिमा शेख हे पात्र ऐतिहासिक नाही.
काही लोकांची गरज होती, त्या दृष्टीनं फातिमा शेख हे पात्र तयार करण्यात आलं. फातिमा शेख या नावाचा कोणाला फायदा होणार होता यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की फातिमा शेख या पात्राचा कोणाला फायदा होणार आहे किंवा त्याचा फायदा कोणी घेतला आणि मी तयार केलेलं हे पात्र आग पसरावी तसं देशभर कसं पसरवण्यात आलं असंही ते सांगतात. फातिमा शेख यांचं कोणतंही चित्र उपलब्ध नव्हतं, त्यांचं पहिलं स्केच मी तयार केलं. फातिमा शेख यांची पहिली जयंती साजरी करण्याचा सल्लाही मीच दिला, त्यानुसार ती जयंती साजरी करण्यात आली. दोन हजार सहा पूर्वी फातिमा शेख हे पात्र अस्तित्वात नव्हतं, ते माझ्यामुळे अस्तित्वात आलं आणि मीच त्याचा निर्माता आहे असा कबुली जबाब दिलीप मंडल यांनी दिला आहे. आता दिलीप मंडल यांच्या या कबुली जबाबानंतर देशातील सोशल मीडियावर मोठा गहजब उडाला आहे. या विरोधात बाजूने आणि विरोधात अशा दोन्ही बाजूने प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. दिलीप मंडल हे तसे आंबेडकरवादी कार्यकर्ते आहेत. मागासवर्गीय समाज म्हणजे ओबीसी, एस सी आणि एस टी या समाजाचं आरक्षण असावं, त्यांच्या हक्कांचं रक्षण व्हावं यासाठी आयुष्यभर ते काम करत आलेले आहेत. सध्या त्यांनी कूस बदलली आहे आणि ते केंद्र सरकारचे सल्लागार आहेत. सध्या ते भाजप आणि राष्ट्र आर एस एस म्हणजे भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचे विचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे राष्ट्रवादी विचार यामधील साम्य स्थळ दाखवण्याचं काम करत असतात. हे काम सुरू असतानाच त्यांनी अचानकपणे फातिमा शेख या पात्रावरती आक्षेप घेतला आहे. यापुढे ते जाऊन असं सांगतात की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पत्रव्यवहारामध्ये एकदाच एक नाव आलेलं आहे, ते म्हणजे फातिमा. या फातिमा नावावरून त्यांच्याबरोबर फातिमा नावाची एक महिला काम करत असावी, पण ते काम कोणत्या स्वरूपाचं असावं हा बोध होत नाही. तेवढ्या एका नावावरून आपण फातिमा शेख असं पात्र निर्माण केल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. आजचं युग हे माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांचा इतिहास साधारणपणे दीडशे ते पावणे दोनशे वर्षापूर्वीचा आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेलं कार्य हे आजही इतिहासाच्या पुस्तकामध्ये दस्तऐवज आहेत. त्यांच्या कार्याचे सर्व पुरावे उपलब्ध आहेत. सावित्रीबाईंचेही सर्व पुरावे उपलब्ध आहेत. असं असताना त्यांच्या जीवनामध्ये फातिमा शेख नावाचं एक काल्पनिक पात्र घुसवण्यात आलं आणि त्याचा आज कबुली जबाब देण्यात आलेला आहे. म्हणजे सरकार, विचारवंत आणि माध्यम हे तिघं एकत्र आल्यानंतर ते काय करू शकतात त्याचं हे एक उत्कृष्ट उदाहरण आहे.
जे पात्र अस्तित्वात नव्हतं त्या पात्राभोवती काही कथा गुंफल्या, त्या पात्राला शिक्षण तज्ज्ञ बनवण्यात आलं, समाजसेवक बनवण्यात आलं. एवढंच नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवरील गुगल या संस्थेने त्याची दखल घेण्यात आली. हा किती मोठ्या षडयंत्राचा भाग आहे याची आपण कल्पना करू शकतो. अशी किती षडयंत्र रचली गेली असतील आणि त्या षडयंत्रांच्या माध्यमातून आपल्या विचारांना पाठबळ देण्यासाठी काल्पनिक कथा तयार केल्या असतील याची आपण कल्पना करू शकतो. एकीकडे लेफ्ट लिबरल म्हणजे उदारमतवादी डावे नावाचा एक मोठा गट अस्तित्वात आलेला आहे. या उदारमतवादी लोकांनी समाजामध्ये उदारमतवाद पसरवण्यासाठी काही वस्तुनिष्ठ उदाहरणं दिली आणि त्याचा प्रचार केला तर आपण समजू शकतो. पण आपला उदारमतवादाचा प्रसार करण्यासाठी काल्पनिक आणि खोट्या गोष्टींचा आधार घ्यायचा आणि त्यातून समाजची फसवणूक करायची. फातिमा शेख हे पात्राची प्रत्यक्ष जयंती साजरी करून तुम्ही लहान मुलांवरती आता गेल्या वीस वर्षापासून हे बिंबवत आले आहात की फातिमा शेख या मोठ्या शिक्षण तज्ज्ञ होत्या. ज्या मुलांना पहिल्या वर्षी पहिलीच्या वर्गात हा इतिहास सांगितला असेल ती मुलं आज पंचवीस सव्वीस वर्षाची झाली असतील. दिलीप मंडल यांनी आज कितीही ओरडून सांगायचा प्रयत्न केला की फातिमा शेख या काल्पनिक आहेत, पण बालपणी जे संस्कार झाले आहेत ती मुलं विसरू शकणार आहेत. म्हणजे एखादं षडयंत्र एखादा समाज वेगळ्या दिशेने नेण्यासाठी, समाजाची दिशाभूल करण्यासाठी कसं वापरलं जातं याचं हे उदाहरण आहे. स्वातंत्र्य काळातील अशीच दोन उदाहरणं आपल्याला माहीत आहेत, नेताजी सुभाषचंद्र बोस आणि स्वातंत्र्यवीर सावरकर. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सत्तेवर आलेल्या विशिष्ट लोकांना ही दोन पात्र खुपत राहिली. त्यातील नेताजी सुभाषचंद्र बोस यांचं अस्तित्व संपवण्यासाठी किंवा त्यांच्याविषयी चुकीची माहिती पसरवण्याचं काम पहिले पन्नास वर्ष करण्यात आलं, हेही आपल्याला माहीत आहे. त्यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं स्वातंत्र्यासाठी दिलेलं योगदान विसरून त्यांना खलनायक करण्याची जी काही प्रयत्नांची पराकाष्ठा केली जात आहे, देशासाठी आपल्या संपूर्ण कुटुंबांची राख रांगोळी करणाऱ्या सावरकर कुटुंबाला खलनायक ठरवण्यासाठी, वादग्रस्त ठरवण्यासाठी ती यंत्रणा ज्या पद्धतीनं काम करत आहे, हे जर सर्व बाबींचा आढावा घेतला तर मा देशाच्या इतिहासामध्ये गेल्या पन्नास वर्षात अशी किती पात्र बदलली असतील, किती भूमिका बदलल्या असतील, कितीचं महिमा मंडन केलं असेल, किती जणांचं प्रतिमा भंजन केलं असेल, याची कल्पना या एका प्रकरणावरून आपण घेऊ शकतो.
यामुळे समाजामध्ये विचारवंत, माध्यम आणि सरकार हे तीन घटक कसे एकत्र येणार नाही हे लोकशाहीमध्ये किंवा लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी फार महत्वाचं आहे असंच आपण या निमित्तानं म्हणू शकतो. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.